नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आजच्या दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, आजची प्रमुख बातमी आहे आताची मोठी खुशखबर, शिक्षकांसाठी मोठी बातमी. विविध शैक्षणिक प्रश्नावर महायुती सरकारने घेतला मोठा निर्णय. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे शिक्षण क्षेत्रातील संबंधित समस्येवर महायुती सरकारचा मोठा निर्णय. शिक्षकाबद्दल काय मोठा निर्णय घेतला आहे? कोणत्या समस्येवर सरकारने निर्णय घेतला आहे? कर्मचाऱ्यांचा या निर्णयामुळे फायदा होणार आहे की तोटा होणार आहे? या सर्व उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांसाठी मोठी बातमी. राज्यातील शिक्षकांसाठी महायुती सरकारचा मोठा निर्णय. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारने काय निर्णय घेतला. तर महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी एक मोठे अपडेट समोर येत आहे. हे अपडेट राज्यातील जिल्हा परिषद शाळेत कार्यरत शिक्षकांसाठी अधिक महत्त्वाचे आहे. जसे की आपणास माहित आहे, राज्यातील शिक्षकांचे विविध मुद्दे सध्या चर्चेत आहे. जिल्हा परिषदच्या शाळांमधील विविध मुद्द्यावर सातत्याने शिक्षक संघटनांना पाठपुरावा करतात. यामध्ये शिक्षकांचे रिक्त पदे, त्यांच्या बदल्या, पुरेशी पटसंख्या नसल्याने बंद पडणाऱ्या शाळा आणि अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन असे अनेक मुद्दे नेहमीच चर्चेत आहेत. शिक्षक संघटनेच्या माध्यमातून काही मुद्द्यावर आंदोलन सुद्धा केली जात आहे. दरम्यान 8 डिसेंबर पासून उपराजधानी नागपूर येथे राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनातून या मुद्द्यावर एक महत्त्वाचे अपडेट हाती आले आहे. शिक्षकाशी निगडीत काही मुद्द्यावर आज विधिमंडळात सखोल चर्चा झाली. यावर महाराष्ट्र शासनाचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी महत्वाची माहिती दिली आहे. भाजप आमदार यांनी मोठा मुद्दा उपस्थित केला. भाजप आमदार मोहन मते यांनी झेडपी शाळांमधील शिक्षकांशी संबंधित अनेक मुद्दे मांडले. शिक्षकाची बिंदू नामावली, शिक्षकांच्या बदल्या, शिक्षकांचे समायोजन, बंद पडणाऱ्या शाळांबाबत मुद्दे सभागृहात त्यांनी उपस्थित केले. या सर्व प्रश्नावर माननीय मंत्री महोदय गोरे यांनी सविस्तर उत्तर दिले की ते म्हणाले आणि सांगितले की राज्यात ऑक्टोबर अखेरपर्यंत 66,000 शिक्षकांच्या बदल्यांची प्रक्रिया पूर्ण झाली असून पटसंख्या कमी झाली ही एकही शाळा बंद पडणार नसल्याचे आश्वासनही त्यांनी दिले. ते म्हणाले की बिंदू नामावलीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. दरम्यान या प्रक्रियेमुळे येत्या शैक्षणिक वर्षात जून महिन्याच्या आधीच बदल्या पूर्ण प्रक्रिया होणार आहेत आणि दरम्यान शिक्षकांच्या बदल्याकडे सातत्याने शिक्षण संघटनेच्या माध्यमातून शासनाकडे पाठपुरावा केला जातो आणि अशा वेळी GR निघतो आणि निर्गमित होतो. अशा वेळी शुद्धीपत्रक सुद्धा काढले जाते. मात्र आता शिक्षक बदल्यांच्या बाबतीत GR ची संख्या फार मोठी झाली आहे. यामुळे आता सर्व जुने GR रद्द करण्याची वेळ आली असून नव्याने शिक्षक बदली धोरण तयार करण्याची वेळ आली असल्याचे मत त्यांनी मांडले. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Jai Maharashtra.